नमस्कार. आज हा व्हिडिओ बनण्यामागचं एक कारण असं की काल एक घटना घडली कोल्हापूरमध्ये. घटना अशी घडली की एका मृत व्यक्तीला ॲम्ब्युलन्सने घरी घेऊन चालले होते. आणि ॲम्ब्युलन्स ज्यावेळेस घरी जात होती त्यावेळेस रस्त्यात खड्डे असल्यामुळे ॲम्ब्युलन्स आदळली गेली आणि जशी ॲम्ब्युलन्स आदळली गेली तसे जे मृत झालेले बाबा होते, काका होते, त्यांचं नाव काहीतरी पांडू काका काहीतरी नाव आहे त्यांचं, तर ते गाडी आदळल्यानंतर त्यांच्यामध्ये प्राण आले, म्हणजे ते जिवंतच झाले. आणि तिकडं घरी घेऊन जात होते, तिकडं सगळे त्यांची अंत्यविधीची तयारी करत होते, सगळे नातेवाईक वगैरे जमा झालेले होते, सगळे लोक जमा झालेले होते अंत्यविधीसाठी. आणि ही गाडी आदळल्यानंतर, ॲम्ब्युलन्स आदळल्यानंतर, म्हणजे जी शववाहिका जी होती ती आदळल्यानंतर ते काका जिवंत झाले. हा तसा पाहिला तर खूप मोठा चमत्कार आहे, पण याचं सगळं श्रेय त्या रस्त्याच्या खड्ड्यांना जातं. म्हणजे रस्त्यामध्ये जे मोठमोठे खड्डे असतो, आपण जे बोंबा मारतो की एवढे खड्डे झाले, तेवढे खड्डे झाले, त्या खड्ड्यांमुळे किती त्रास होतो, एखाद्याचा जीव जाऊ शकतो. पण आता या खड्ड्यांमुळं असं सिद्ध झालं आहे की एखाद्याचा गेलेला जीव परत येऊ शकतो. त्यामुळे रस्त्यावरच्या खड्ड्यांना आपण, मला तरी वाटतं, इथून पुढं नाव ठेवू नये किंवा खड्ड्यांची तक्रार तरी करू नये. यामागे कदाचित सरकारचं काहीतरी दूरदृष्टी असेल, काहीतरी धोरण असेल, हे आता सिद्ध झालेलं आहे. त्याच्यामुळे आता इथून पुढं मी तरी खड्ड्यांना नाव ठेवणार नाही. खड्डे आहे म्हणजे काहीतरी चांगलं घडणार आहे किंवा ते चांगल्यासाठीच आहे असं समजावं लागेल आणि <clears throat> सरकारला दोष द्यायला नाही पाहिजे. तर ही जी घटना घडलेली आहे ही खूप दुर्मिळ आहे आणि त्या ज्या काकांच्या नवजन्म झालेला आहे तर केवळ खड्ड्यांमुळे. तर इथून पुढं खड्ड्यांना नमस्कार, धन्यवाद.